Solapur शहरासाठी जे Solapur शहराचे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, आज अधिवेशनाचा पहिलाच दिवस होता आणि माझ्या अखत्यारीत म्हणजे माझ्या अध्यक्षतेखाली आपण सर्व पत्रकार, Solapur महानगरपालिकेच्या सगळ्या विभागाचे अधिकारी सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल मी तुमच्यासहित त्यांचंही स्वागत करतो. माझ्यापेक्षा आज पत्रकार जरी तुम्ही सर्वजण असले तरी तुम्ही Solapur शहरामध्ये गेली वीस वर्षे तीस वर्षापासून वास्तव्य करत असता. खरं बघितलं तर माझ्यापेक्षा तुम्हालाही जास्तीत जास्त Solapur शहराची परिस्थिती आणि Solapur शहरासाठी लागणाऱ्या समस्या आणि त्या समस्याचं निराकरण किंवा निवारण कशा पद्धतीने केले पाहिजे याची माहिती तुम्हाला आहे. सहसंपर्कपदी माझी नेमणूक झाल्यानंतर मला वाटतं अध्यक्ष या ठिकाणी बसलेले दोनच महिन्यामध्ये आज आपण ही दुसऱ्यांदा बैठक घेत आहोत. मागील आठवड्यामध्ये किंवा मागच्या पंधरा दिवसामध्ये मी तीन दिवसाचा दौरा Solapur शहरामध्ये केला होता. तुमच्या सोबत चर्चाही केली होती. नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, सर्वच पक्षाच्या पदाधिकारी असतील, सर्वच पक्षाचे अधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नेमकं Solapur शहरासाठी कशा पद्धतीने वर्किंग केलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण आजची ही मीटिंग या ठिकाणी आयोजित केली आहे. प्रामुख्याने जर त्यातील पहिला प्रश्न तुम्हाला माहिती सर्वांना की आपण तो घेतला होता पाणी टंचाईचा. पाणी टंचाईमध्ये Solapur च्या नागरिकांची, आमच्या पत्रकार बंधूंची, नगरसेवक लोकांची जी त्यांचा अनुभव गेली तीस पंचवीस वर्षापासूनचा होता आणि पत्रकारही मला त्या ठिकाणी दोन चार पत्रकार मला वाटतं तू नरेश बनसोडे पण बोलला, दोघं तिघ जण पण बोलले की की खऱ्या अर्थाने वास्तविक बघितलं तर हा तुमच्या लोकांच्यासाठी असलेला जटिल प्रश्न आहे गेली वीस ते पंचवीस वर्षापासून. दोन महिन्यामध्ये मी पदभार स्वीकारल्यानंतर महत्वाच्या मुद्द्याला म्हणजे त्या विषयाला धरूनच आज आपण खरं तर आपला सर्वात महत्वाचा विषय विषय जो होता तीव्र पाणी टंचाईचा होता. त्याच्यानंतरचे जे प्रश्न आहेत ते नंतरचे ते आपण त्यात घेणारच आहे. प्रत्येक प्रश्न हा Solapur शहरच्या शहरासाठी महत्वाचाच आहे म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून. मगाशी बोलत असताना काही लोकांचं असं म्हणणे आले होतं की ती एमजीपी ला विभागाकडे त्या तीव्र पाणी टंचाईचा जो प्रश्न आहे तो विभागाकडे सुपूर्द करा. पण वास्तविक बघितलं तर माझ्याकडनं आज चर्चा होत असताना सर्वजणच तुम्ही लोक या ठिकाणी होते, त्याच्याबद्दल मला वाटतं प्रवीण डोंगरेंनी पण सविस्तर जेवढा तुझा अभ्यास होता तेवढं तू माहिती दिली.
हो, म्हणून मी तुझ्या संगती आठवते का तुला, तीन दिवसाच्या दौऱ्यावर असताना मी तुझ्या घरी आलो होतो.
ही बैठक त्यांनी
घरी आल्यानंतर मी तुम्हाला शब्द दिला होता, कुठल्याही पक्षपात न करता Solapur शहराच्या दृष्टिकोनातून आपण सर्व पक्षीय, मी दोन आमदारांनाही निमंत्रण दिलं होतं, खासदारांनाही निमंत्रण दिले होते, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असतील, काँग्रेसचे नगरसेवक असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, एम I एमचे असतील, जे प्रमुख पदाधिकारी आहेत, ज्यांना Solapur शहरासाठी तळमळ आहे, अशा सर्वांना आज आपण प्रवीण या ठिकाणी आमंत्रित केले. तुमच्या सर्वांची तळमळ, तुमचा सर्वांचा इतक्या वर्षाचा अभ्यास की Solapur शहरासाठी काय आणि कशा पद्धतीने नियोजन करायचं त्याची आज आपली ही मीटिंग होती.
आम्ही सगळे आजच फॅन झालो होतो.
फॅनचं नाही, आपल्याला भरपूर कामं करायची आहेत. तुमच्या लोकांचं सर्वांचं काय आलं बरोबर आहे का नाही, सर्वांचं सहकार्य लागणार आहे. अनिल आहे, तुम्ही विषय असा आहे, आता तू मगाशी बोलत असताना एमजीपी कडं हा विभागाकडं पाणी पुरवठ्याचा विषय त्यांच्याकडे द्या किंवा त्याच्यानंतर बाबा एक शासकीय अधिकारी त्या ठिकाणी तुम्ही अपॉइंट करा, असं प्रवीणचा पण विषय होता. आज आपली पहिली मिटिंग झालेली आणि तुमच्या समोर असे समोरासमोर मिटिंग घेतलेली, कमिशनरची पण समोरासमोर तुमच्याशी बोलणं केलेले. लगेच आज बोलल्या बोलल्या आपण जर त्यांना म्हणलं असतं ना एमजीपी विभागाकडे पाठवा बिटवा, मग समजा मगाशी बोलत असताना मी स्पष्ट सांगितलं, चोबेने मी जवळजवळ अठ्ठावीस वर्ष शहरासाठी काम केलेले, नव्वद टक्के खराब माणूस असेल, दहा टक्के तरी असेल ना चांगला, तर लगेच इतक्या लवकर त्याच्यावर निर्णय घेता येत नव्हता, म्हणून आपण कमिशनरकडनं टायमिंग घेतलं.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.